आज आमरण उपोषणस्थळी कोरडेवाडी गावामध्ये मराठवाड्यातील शौर्य प्रतिष्ठानच्या समाजसेविका जयश्रीताई राठोड यांच्या माध्यमातून आमरण उपोषणाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि या आमरण उपोषणामध्ये कोरडेवाडी गावातील सर्व नागरिक, माता भगिनी सर्वांच्या उपस्थितीमध्ये या आमरण उपोषणाची काल दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी सुरुवात झालेली आहे. आज दुसरा दिवस आहे. अद्यापपर्यंत आमच्याकडे कोणी लोकप्रतिनिधी आलेला नाही किंवा प्रशासकीय अधिकारी आलेला नाही की आमचं आमरण उपोषण कशासाठी आहे. तर आमचं आमरण उपोषण गेली पंचवीस तीस वर्षापासून जो जिव्हाळ्याचा सर्व ग्रामस्थांचा प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा, साठवण तलावाचा, तो प्रश्न अद्याप कोणीही मार्गी लावलेला नाही. नुकत्याच काल झालेल्या लोकसभे निवडणुकामध्ये कोरडेवाडी ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला.
एकही मतदान.
हे गाव कमीत कमी बावीसशे ते तेवीसशे मतदानाचं आहे. त्यापैकी एकही मतदान झालेलं नाही कुठल्याही पक्षाला. आणि एवढं करूनसुद्धा कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी आमच्याकडे आलेला नाही किंवा प्रशासकीय अधिकारी आलेला नाही. आमच्या बहिष्काराच्या काळामध्ये फक्त तहसीलदार साहेब दोन वेळा आले, त्यानंतर आमच्याकडे अद्याप कोणी आलेलं नाही. या मुद्द्यावरून आम्ही आता आमरण उपोषणकर्त्या जयश्रीताई राठोड आणि त्यांच्या सहकारी त्यांच्या आमरण उपोषण.